साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कोपरगावच्या पवित्र भूमीत माजी आमदार अशोकराव काळे व आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण संस्कृतीचे दर्शन घडवणाऱ्या व अस्सल गावरान मेव्याचा आस्वाद मिळणाऱ्या गोदाकाठ महोत्सवाचा वटवृक्ष बहरत असून या गोदाकाठच्या वटवृक्षाच्या सावलीत बचत गटाच्या महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होत असल्याचे प्रतिपादन प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा पुष्पाताई काळे यांनी केले आहे. महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्ट व प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळ कोपरगाव तसेच राज्य शासनाच्या महिला विकास महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात येणाऱ्या गोदाकाठ महोत्सव दोन हजार चोवीसचे उद्घाटन प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा पुष्पाताई काळे, आमदार आशुतोष काळे, अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेच्या माजी संचालिका चैताली काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत व कोपरगाव भूषण सारेगमप लिटिल चॅम्प्स विजेती कुमारी गौरी अलका पगारे हिच्या हस्ते पार पडले. या प्रसंगी त्या बोलत होत्या. तत्पूर्वी कोपरगाव शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकापासून महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्टपर्यंत भव्य दिव्य प्रभू श्रीराम रथयात्रा काढण्यात आली. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे प्रदर्शन करून कोपरगावकरांना मंत्रमुग्ध केले. तसेच यावेळी कोपरगाव शहरातील सर्व महिला मंडळाचा सजवलेल्या बैलगाडीतून मिरवणूक देखील काढण्यात आली होती. पुढे बोलताना पुष्पाताई काळे म्हणाल्या की, मागील वर्षी दोन हजार तेवीसचा गोदाकाठ महोत्सव संपताच दोन हजार चोवीसच्या गोदाकाठ महोत्सवासाठी तीस ते चाळीस टक्के बुकिंग झाली होती व उर्वरित बुकिंग मागील दोन महिन्यात पूर्ण झाले. यावरून बचत गटाच्या महिलांचे गोदाकाठ महोत्सवावर असलेले प्रेम अधोरेखित होते. यावेळी महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळाच्या सदस्या, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष, संचालक, संलग्न संस्थांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, माजी नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, महिला मंडळे व बचत गटांच्या सदस्या, शासकीय अधिकारी, विविध क्षेत्रातील मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळ आयोजित गोदाकाठ महोत्सव सुरू झालेला आहे आणि तुम्हाला सर्वांना म्हणजे आपल्या पोटात मला वाटतं कावळे ओरडतात, पण मला आज चिमण्या जास्त ओरडताना दिसत आहेत सगळ्यांच्या पोटातून, बरोबर आहे का नाही? मग लवकर मला कार्यक्रम संपू, ह्या इथला कार्यक्रम संपला तर सगळ्या चिमण्यांना बाहेर जाऊन दाणे टेकता येतील असं मला वाटतं. आज तुम्ही एवढ्या सगळ्या आल्या आणि जवळजवळ सत्तावीस बैलगाड्यांमधून तुम्ही फेटे बांधून बसलेल्या होत्या. माझ्या काही मैत्रिणी म्हटल्या का आम्हाला बसायला जागा नव्हती, मग शेवटी आम्ही पायी पायी आलो. पण मला खूप आनंद वाटला. पुष्कळ जणींनी सांगितलं मला का आम्हाला माहेरचं जे त्यांचं गाव छोटंच होतं, त्या माहेरी जेव्हा मी जायची तेव्हा मला बसमधून उतरल्यावर माझ्या घरी जाताना मला बैलगाडीतून जावं लागायचं, त्याचं मला आठवण आली.
झाल्याबद्दल आपल्या सर्वांचे स्वागत करतो, आभार मानतो. गेल्या दहा अकरा वर्षांपासून आपण हा गोदाकाठ महोत्सव या ठिकाणी साजरा करतोय किंवा आयोजित करतोय. या माध्यमातून महिलांना त्यांचं खाद्यपदार्थ असतील किंवा वस्तू विक्रीसाठी ठेवता येतात आणि या निमित्ताने मार्केटला आपल्याला नवीन गोष्टी या महोत्सवाच्या माध्यमातून उपलब्ध करून देता येतात. खरं म्हणजे आपल्या या महोत्सवाची सुरुवात फूड फेस्टिवल म्हणून झालेली होती आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये खाद्य बरोबर खाद्याच्या बरोबर म्हणजे फूड फेस्टिवलच्या माध्यमातून खायचे स्टॉल बरोबर विक्रीच्या देखील गोष्टी त्या ठिकाणी ठेवायला सुरुवात केली आणि याचं आपण नामकरण गोदाकाठ महोत्सव असं करून याचं ठिकाण देखील आपण या ठिकाणी बदललं. महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्टच्या बरोबर या ठिकाणी हे का हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. याला मोठं स्वरूप या निमित्ताने या कार्यक्रमाच्या निमित्ताने आलेलं आहे. दरवर्षी स्टॉल्स वाढत जात आहे.
आणि भरभरून प्रतिसाद सर्व स्टॉलधारकांना आपल्या पूर्ण शहराच्या आणि तालुक्याच्या माध्यमातून मिळतो.
गोदाकाठमध्ये चार दिवसामध्ये खरोखर खूप उलाढाल पैशांचा होत असतो आणि आपल्यासारखे जे येणारे आपण म्हणतो की कोपरगावकर आहेत, आपणच त्यांचे आज दोन दोन गोष्टी विकत घेऊन त्यांचं आपण संगोपन करणार आहोत. तर म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की प्रत्येक स्टॉलला भेट द्या आणि प्रत्येक महिलेला तिचा जो काय प्रोडक्ट असेल, तो खाद्यपदार्थ असेल, विक्रीचा प्रोडक्ट असेल, तो नक्की जाऊन पहा, कारण की ते वेळ घालतात, वर्षभर ते तयारी करत असतात गोदाकाठसाठी आणि नक्कीच त्यांच्याकडून दोन गोष्टी तुम्ही विकत घेतल्या तर त्यांना आनंद होईल आणि आम्हाला देखील आनंद होईल.